निवेदन सांगितलं की दादा, अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे. तो कृषी मंत्री राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही, त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या. मला मंगळवारपर्यंत वेळ द्या, काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन आणि निर्णय घेईन.
समाधानी आहात?
आणि मी शब्दाचा पक्का आहे. त्या छावाच्या कार्यकर्त्यांना ज्या लोकांनी मारलंय त्या लोकांवरती कडक शासन झालं पाहिजे. तो स्वपक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो, त्याचा विचार करू नका, कारण या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. दादांनी स्पष्ट भाषेत त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता उद्या मी इथून गेल्याच्या नंतर लातूर SPना भेटणार आहे आणि लातूर SPंनी पण दादांना सांगितले की त्यांचा पूर्वनी जबाब मी घेऊन पुन्हा एकदा त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीने गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आम्ही करू, अशा पद्धतीचं लातूर SPंना त्या ठिकाणी सांगितलं.
कोकाटेंचं काय झालं? कोकाटेंचं
कोकाटेंचं काय झालं? माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत तुमची जी चर्चा झाली,
माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत अजितदादा पवार यांना आम्ही निवेदन सांगितलं की दादा, अतिशय असंवेदनशील कृषी मंत्री आपण या ठिकाणी राज्याला दिलेला आहे.
हा हा बोला बोला.
तो कृषी मंत्री राहायच्या लायकीचा व्यक्ती नाही, त्याला तुम्ही मंत्रिमंडळातून हाकलून द्या, अशी आम्ही मागणी अजितदादांना यावेळी केली. त्यांनी आम्हाला एकच सांगितलंय, मला मंगळवारपर्यंत वेळ द्या, काही ना काही निर्णय मी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मागणीला नक्कीच मी मार्ग देईन आणि निर्णय घेईन आणि मी शब्दाचा पक्का आहे, असंही त्यांनी त्यावेळेस शब्द वापरलेला आहे.
समाधानी आहात?
त्यामुळं आम्ही मंगळवारपर्यंत थांबू. जर मंगळवारपर्यंत माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला तर छावा संघटना आणि महाराष्ट्रातले शेतकरी पुन्हा एकदा अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला नमूद करतो.
राजीनामा होईल असं तुम्हाला वाटतं का?
तुम्ही म्हटले होते की मीडिया समोर चर्चा करा, चर्चा झाली का?
राजीनामा होईल तुम्हाला असं वाटतं का मंगळवारपर्यंत?
अजित पवारांसोबत जी बैठक झाली, अजित पवारांसोबत जी बैठक झाली त्यात समाधानी आहात का?
माध्यमांसमोर चर्चा, माध्यमांसमोर चर्चा, हा
नाही, आता एक लक्षात घ्या, मी एक आंदोलन करता म्हणून आणि ते राज्यकर्ते म्हणून 2 दिवसाचा त्यांनी मला वेळ मागितलेला आहे. 2 दिवस वेळ देणं ही माझी एक आंदोलनकर्ता म्हणून नैतिक जबाबदारी आहे. 2 दिवसाचा वेळ मी त्यांना दिलाय. 2 दिवसात माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही झाला, त्यांना त्या पदावरून नाही हटवलं तर मग छावा संघटना महाराष्ट्रातले शेतकरी
ऑन कॅमेरा चर्चा करणार होता तुम्ही, ऑन कॅमेरा चर्चा झाली का किंवा बंद दाराआड चर्चा
अजित
ऑन कॅमेरा चर्चा झाली.
झाली?
त्यांचे शासकीय कॅमेरे होते, त्यांनी ते आम्हाला फुटेज देतो म्हणून असं सांगितलंय. ते आम्हाला फुटेज आले की आम्ही मीडियाला देऊ.
बैठकीबाबत ब्रीफ करा.
नाही, परंतु काय नाही, परंतु मला एक सांगा, तुम्ही घरी नाही परत निघाला होता, अजित पवार भेटणार नाही तुम्ही परत निघाला होता, मध्यंतरी असं काय झालं की तुम्ही परत या ठिकाणी आला?
नाही, आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की आम्ही ऑन कॅमेरा चर्चा करणार नाही.
म्हणून मी रागराग निघालो होतो. शेवटी काय, आज आम्ही प्रामाणिकपणानं काम करणारे कार्यकर्ते आहोत. आमच्या बापाच्या नावावर 3 एकरचा सातबारा आहे. ज्या पोरांनी माझ्यासोबत मार खाल्लाय त्यांच्या त्यांच्या बापाच्या नावावर 3 एकरचा सातबारा आहे, एक लक्षात घ्या. आम्ही अतिशय घरावर तुळशीपत्र ठेवून ह्या शेतकऱ्यांसाठी काम करतोय, समाजासाठी काम करतोय. आम्हाला कुठला राज्यातल्या लोकांनी डाग नाही लावला पाहिजे, आमच्यावर कुठली शंका निर्माण नाही झाली पाहिजे, ही भावना त्या पाठीमागची. आम्हाला काही मीडियाला मध्ये घेऊन जाऊन हिरो व्हायचं नाही. फक्त एवढंच झालं पाहिजे की मीडियाच्या समोर झालं पाहिजे, का तर राज्याला कळायला पाहिजे की अजितदादा पवार आणि या पोरांच्या समोर चर्चा झालेली आहे.
पण ते झालं नाही ना.
परंतु त्यांचा काय प्रोटोकॉल आहे मला माहित नाही, शासकीय प्रोटोकॉल. या ठिकाणच्या डिपार्टमेंटनं सांगितलं की आमच्याकडे जे कॅमेरे आहेत मधले त्यांचे शासकीय, त्यांचे कॅमेऱ्यातले जे काही फुटेज असेल ते आम्ही तुम्ही मीडियाला देऊ.
ब्रीफ करा, चर्चा काय झाली, काय प्रश्न मांडले, काय बोलले, काय झालं?
ब्रीफ चर्चा काय झाली? 10 जणांचं शिष्टमंडळ, 10 जणांचं, थांब थांब, 10 जणांचं शिष्टमंडळ गेलं होतं. त्यामध्ये तुमचा एक कार्यकर्ता होता जो त्या दिवशी तुमच्या सोबत होता. ब्रीफ बैठकीत काय झालं, तुम्ही सुरुवात कशी केली किंवा दादांनी काय तुम्हाला?
नाही, दादांना मी गेल्या गेल्या सांगितलं की दादा तुमच्या लोकांनी आम्हाला का मारलंय याचं मला उत्तर पाहिजे, कारण मी अजित दादांकडे आलोय तेवढ्यासाठी की मला का मारलंय हे आमचं काय चुकलं हे सांगा. कृषी मंत्र्याच्या विरोधात निवेदन दिलं, कृषी मंत्र्याला पदावून काढा म्हणणं हे आमचं चुकतंय का शेतकऱ्यांच्या पोरांचं? हा प्रश्न विचारला. तटकरेंना निवेदन दिलं, त्या प्रदेशाध्यक्षाच्या समोर निवेदन दिल्याच्या नंतर तुमचा युवकचा प्रदेशाध्यक्ष येऊन आम्हाला मारतो. त्यावेळेस दादांनी अतिशय संवेदनशील भाषेत आम्हाला सांगितलं की हे प्रकार घडलेला तो चुकीचा आहे, त्याला मी तात्काळ पक्षातून काढून टाकले आणि दुसरंही सांगितलंय की इथून पुढे त्या व्यक्तीला त्या पक्षामध्ये मी स्थान देणार नाही.
मंगळवारपर्यंत, एक मिनिट, मंगळवारपर्यंतची वेळ मागितली तर त्या मंगळवारपर्यंत नेमकं काय होणार आहे? मंगळवारची डेडलाईन कशासाठी दिलेली आहे?
एक लक्षात घ्या,
मंगळवारपर्यंत असं काय घडणार आहे? मंगळवारपर्यंतची जी वेळ मागितली ती नेमकी कशासाठी मागितलेली आहे? हा, थांबा थांबा, मंगळवारचा बोलू दे, एक मिनिट.
मंगळवारपर्यंत अजितदादांनी जो आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याला या मंत्रिमंडळातून हकला म्हणून छावा संघटनेचं निवेदन आहे.
हा,
तमाम शेतकऱ्यांची मागणी आहे महाराष्ट्रातल्या. त्या निवेदनावर दादा बोलताना असं म्हणले की मंगळवारी तुमच्या मनासारखा निर्णय होईल आणि तुम्हाला मंगळवारी कळेल.
बरोबर.
म्हणजे अकलपट्टी होणार मंगळवारी.
मी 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 शब्दाचा पक्का आहे.
हा,
आता त्याच्यात दादाचं काय, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अनुभव दादाचा तुम्हाला आहे.
जर नाही झालं मंगळवारी तर काय
नाही झालं तर काय भूमिका
नाही, आणि एक
भूमिका राहील?
सांगितलं त्यांनी.
लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, जर नाही झाला, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, जर अजितदादांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा नाही घेतला, त्यांना त्या पदावरून नाही हटवलं तर छावा संघटना बी ही शब्दाची पक्की आहे.
सांगितले साहेब, साहेब तुम्ही ते सांगितलात लातूर एसपी बद्दल, लातूर एसपी.
तुम्हाला अजित पवारांच्या दारात आंदोलन झाले.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.